ह्या दीपाली माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणीकडनं असं ऐकून आलेल्या, पण ब्लाइंड फेथ काय असतो हे आता त्या सांगते.
नमस्कार.
त्या काय सांगणार आहेत मला माहित नाही.
मला आता पहिल्या वाक्यालाच रडू आलं, पहिल्या वाक्यालाच डोळ्यात पाणी आलं.
हा, ब्लाइंड फेथ कसा असतो या सांगते.
नमस्कार, अं, मी दीपाली अपराज. माझी एक मैत्रीण आहे छाया नवले म्हणून, अं, त्या मॅडमकडे यायच्या. तर माझी मुलगी दोन हजार अठरा साली तिचं बारावी झालं. ॲप्टिट्यूड वगैरे तिची घेतली आणि ॲक्च्युली कसं मी आणि माझे मिस्टर दोन्ही इंजिनिअरिंग फील्डमधले आहोत, तर आमचं एक असं होतं की बाबा ठीक आहे, आपल्या मुलीने ही इंजिनिअरिंग करावं. तर तिचं असं माइंडसेट होतं की करायचं आपल्याला. मग ॲप्टिट्यूड नंतर तिला असं सांगण्यात आलं की बाबा तू बी एस सी कर आणि हे गव्हर्नमेंट जे इन्स्टिट्यूट आहेत त्याच्यामध्ये तू गव्हर्नमेंट जॉबमध्ये जा. मग त्याच्यामध्ये तिने मग नंतर जे डबल ई आणि याचा सगळ्याचा अभ्यास करणं अगदी बंद केलं. ही डिसेंबर दोन हजार सतराची गोष्ट. आणि दोन हजार अठराला परीक्षा साधारणतः सी ई टीची मे महिन्यात होते. जे डबल ई तिने असंच टाइमपास करत करत दिली, म्हणजे द्यायची, आम्ही आपल्या मागे लागलो म्हणून दिली. आणि मग छाया मला म्हणाली की अगं मॅडम आहेत अशा अशा, तर त्यांच्याकडे आपण जाऊ, तू बघ, म्हणजे तुला एक असा गायडन्स मिळेल की नक्की काय करतात. कारण आमचं पण चाललेलं की इंजिनिअरिंग करत, ती म्हणते आता मी बी एस सीच करणार. तर म्हटलं ठीक आहे आपण जाऊ. आणि मला आठवतं अजून इथे असं पहिल्यांदा टेबल होतं आडवं, असे बेंचेस होते त्यांच्या क्लासेसचे, आम्ही आलो होतो. माझी मुलगी समोर बसली होती आणि तिचा देवावर अजिबात विश्वास नाही, तिला स्वामी कोण हे काहीही माहीत नव्हतं त्यावेळेला. आणि तिला मी घेऊन आले आणि मॅडमने आम्हाला सांगितलं की नाही म्हणे तिला मेकॅनिकल इंजिनिअरिंगच करायला घ्यायचं. आता आमच्याकडे मेकॅनिकल कोणीही केलेलं नाहीये. तर आम्ही मग म्हटलं ठीक आहे. आता मी पण पहिल्यांदाच आले होते, मी इथनं आम्ही बाहेर गेलो, ते गेटवरच ती रडायला लागली, मी काही मेकॅनिकल इंजिनिअरिंग करणार नाही, मला काही करायचं नाही. म्हणजे ठीक आहे आपण बघू म्हटलं काय करू. आणि साधारणतः ही मेच्या फर्स्ट वीकमधली घटना आणि साधारणतः एक पंधरा सोळा मेला तिची सी ई टी झाली. तिला जे काही होतं त्याच्यात तिने अभ्यास करून मार्क घेतले. मग तिला थोडंसं मी म्हटलं अगं बघ असं असं आहे. बी एस सीला इव्हन आम्ही एफ सीला ॲडमिशन सुद्धा घेतली होती बारावी नंतर. तर तिला नंतर काय मग तिने म्हटलं ठीक आहे आपण मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेते, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स. मी तुला म्हटलं तुला कम्प्युटर घ्यायचं तर तू कम्प्युटरचा विचार कर. अजिबात नाही म्हटलं, आता घेतलं तर मग मी हेच करणार नाही तर करणार नाही. आणि मेन टाईम आम्ही छायाच्या घरी गेलेलो, तर तिला म्हटलं एकदा एम आय टी म्हटलं बघून ये जाऊन. तिला ते कॉलेज इतकं आवडलं, ती म्हणते आता मी केलं तर इथनंच करणार, तू दुसरे कुठूनही करणार नाही. म्हटलं ठीक आहे. तर अशा प्रकारे तिने चार वर्ष तिची झाली, डिग्री पार झाली. मग म्हणाली मला मास्टर्स करायचं आहे. मग म्हटलं ठीक आहे. मग मास्टर्सला तिने ॲप्लिकेशन्स केले सगळ्या ठिकाणी, तिला खूप छान स्कोर मिळाला. आणि क्लेम्सन आणि व्हर्जिनिया टेक अशा दोन युनिव्हर्सिटीमधनं तिला फायनल करायचं होतं. तर दोघांचे प्रोज आणि कॉन्स बघितल्यानंतर आम्ही म्हटलं की क्लेम्सनला जाऊया, कारण कसं आता आम्ही मिडल क्लासमधले आपल्या असल्यामुळे आपण साधारणतः पहिला विचार करणार की फीजचा. तर दोघांमध्येही साधारण एक सात ते आठ हजार डॉलरचा फरक होता. तर मग आम्ही मॅडमकडे आलो. मॅडम म्हणाल्या की नाही म्हणे व्हर्जिनियालाच जायचं. मग म्हणलं फी जास्त आहे, असू दे म्हणे व्हर्जिनियालाच जायचं. मग तिने परत आता कसं फी भरणार तुम्ही, म्हटलं तू नको काळजी करू, आम्ही बघतो म्हणे काय करायचं, तू व्हर्जिनियालाच जा म्हटलं.
मग आम्ही लोन वगैरे सगळं सँक्शन करून घेतलं आणि साधारणतः ऑगस्टच्या दोन तारखेला ती इथनं व्हर्जिनियाला गेली. मंगळवारी ती तिथे पोहोचली. तिच्या हातात नाही स्कॉलरशिप होती, नाही काही होतं. तिला म्हटलं तुझं पहिल्या सेमिस्टरचं जे काही फंडिंग आहे पहिल्या दोन सेमिस्टरचं ते आम्ही करतो, नंतर आपण लोनचं आपण सँक्शन करून घेतलेलं आहे त्याच्यातनं आपण करून घेऊ. मंगळवारी तिथे पोहोचल्यानंतर गुरुवारी संध्याकाळी तिने मला फोन केला की आई मला स्कॉलरशिप मिळाली, टीचिंग असिस्टंटशिप मिळाली आणि तिचं पूर्ण सेमिस्टरची फी वेव ऑफ झाली, प्लस तिला स्टायपंड मिळाला. त्या दिवशी तसा तिचा फोन ठेवला आणि मॅडम माझ्या अंगावर अजूनही काटा आला. मॅडमना फोन केला की मॅडम असं असं झालेलं आहे. तिला सेकंड सेमिस्टर सुद्धा टीचिंग असिस्टंटशिप मिळाली, थर्ड सेमिस्टर तिला अमेझॉनमध्ये इंटर्नशिप मिळाली आणि अशा प्रकारे म्हणजे चौथ्या सेमिस्टरची फी तिने मग स्वतःच्या सेव्हिंग्जमधनं भरली. अशा प्रकारे आम्हाला काहीही पैसे द्यायची गरजच लागली नाही ना आम्ही लोन घेतलेलं, सँक्शन केलेलं, एकही पैसा बँकेकडनं घेतला नाही. तिचं शिक्षण छान प्रकारे कम्प्लीट झालं आणि आता ती व्यवस्थित छान जॉब करते. हे सगळं म्हणजे स्वामींच्या कृपेने झालं. आणि जी मुलगी अजिबात स्वामींना मानत नव्हती, त्यांनी जे जे सांगतात ते सगळं ती आज अगदी व्यवस्थित करते.
तिचा
म्हणजे देवाला नैवेद्य दाखवण्यापासून काल सुद्धा गुढीपाडव्याचं पुरणपोळीचा स्वयंपाक केला तिने, पुरण करण्यापासून सगळं केलं.
हो, तिचं पहिल्यांदा जेव्हा तिला स्कॉलरशिप मिळाली ना व्हर्जिनियात, तिचा रात्री मला फोन आला तिकडनं आपल्या रात्री की मला स्कॉलरशिप मिळाली आहे, मला इथं काही माहित नाहीये, मी आता शिरा करणार आहे स्वामींसाठी आणि मी ती शोधायला जाते कुठे मिळतोय ते.
आणि म्हणजे आता आमचं असं झालंय ना की दोन हजार अठरा नंतर आम्ही पत्रिका दाखवणं बंद केलं. मग पत्रिका आता दाखवलीच नाही. त्याच्या अगोदर आपण जनरल आपण दाखवतोच ना पत्रिका की बाबा काय आहे. अठरा नंतर आज सात वर्षामध्ये आम्ही एखादी पत्रिका दाखवली नाही. जे काय ह्या सांगतात त्याच्यावर आमचा विश्वास आहे. आणि त्यांचा दुसरा एक आता अनुभव अजून एक सांगते. माझ्या मिस्टरांना एक हे आलं होतं, म्हणजे I T C चं फ्रँचायझी घेत होते, तर सगळं व्यवस्थित होतं अगदी, म्हणजे आमच्या दृष्टीने सगळं व्यवस्थित होतं. मॅडमकडे आम्ही आलो, मॅडम म्हणाला मला ना काही येत नाही, तर तुम्ही ह्याच्यामध्ये काहीही करू नका. आणि म्हटलं ठीक आहे. आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मित्रही होता, तर त्याने पैसे भरून पार्शल पेमेंट करून फ्रँचायझीचं सगळं घेतलं. त्याला ऑफिशियल अगदी मस्त लेटर हेडवर त्यांनी व्यवस्थित लिहून सगळं दिलं होतं. तर आता ह्यांनी म्हटल्यामुळे आता आम्ही पुढे जाऊ शकत नव्हतो. म्हटलं ठीक आहे, आता आपल्याला नाही करायचं. आणि थोड्या एक साधारणतः एक मला वाटतं दीड महिन्याने त्याचा फोन आला यांच्या मित्राचा की ते जे होतं ते सगळं फेक होतं, त्याचे दोन का अडीच लाख रुपये बुडाले होते त्याच्यामध्ये, पाच लाख का सात लाख सात लाख बुडाले होते. म्हणजे आमचे ते आठ लाख रुपये वाचले, तेही यांची कृपा आणि स्वामींची कृपा.
स्वामींची.
इतके इतके अनुभव आहेत ना, खूप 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 छान अनुभव आहेत आमचे. तर तुम्हाला आता एक माझे मिस्टर अजून एक तुम्हाला एक अनुभव सांगते. Thank you.